लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत टाकरखेड मंदिर परिसरामध्ये मूळचे टाकरखेडा येथे वास्तव्यास असलेले Nanduji Jamkhute आहेत. काका जयगुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहान.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव नंदू विनायकराव जामखुटे.
तुम्हाला आताच बाबाजीचा जो अलीकडेच अनुभव आलेला आहे, अनुभव साक्षात्कार, तो आपल्या चॅनलला सांगा.
ठीक आहे. आपण <clears throat> माळी पौर्णिमेला दोघंही जण भजनात होतोच संध्याकाळी कोजागिरी पौर्णिमेला.
हो, कोजागिरी पौर्णिमेला. हो हो
तर मला भजन म्हण म्हणे, मी म्हटलं आता काही भजन म्हणत नाही.
हो हो,
तर कारण का दहा पंधरा वर्षातून पेटीवर भजन म्हटलं नव्हतं.
असं काय?
तर मग म्हटलं माझ्या तोंडात एक नवीन बाबाजीचंच भजन येऊन गेलं, मेरा प्यारा प्यारा लहानुजी नाम किसी की ना परवा मेरे भगवान.
हो हो.
हे भजन मी म्हटलं आणि भजन झाल्याबरोबरच माझ्या मनाले असं वाटलं का आता अरुण भाऊच्या पेटीवरलं आपलं हे पहिलंच भजन समजा म्हटलं, म्हणजे आता याच्यापुढं भजन आपल्याच्यानं होणार नाही, असं मी संध्याकाळी हा दृष्टांत भजनातच म्हटला होता स्वतः.
हो, असं काय? हो, हम्म, बर.
आणि दुसऱ्या दिवशी मजूर आल्यामुळे आम्ही दोघंही बापलेकं शेतात गेलो आणि सोयाबीनचे कवटे स्वप्नील आणि मी, ह स्वप्नील मोठा मुलगा आहे, दोघंही बापलेकं शेतात गेलो आणि मी सोयाबीन जमा करून देऊन राहिलो, तो नेऊन टाके.
हम्म. कोण कोण? स्वप्नील आणि तुम्ही? अच्छा. हो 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 हो.
तर शेवटी चार वही राहिल्या होत्या, तर तो काय म्हणते, राहू द्या ना बाबा एवढ्या. मी आणला आता साडेदहाच वाजले बाबू, आतापासून काय करतो म्हटलं, टाकून देऊ उचलून.
हां, बरं.
तो लोट घेऊन गेला सोयाबीनची आणि मी असा कवट्याखाली हात घातला, तर इकडूनच माझ्या हातात असली डोम्या आला आणि तो इथं
हम्म. हां. बापरे. हो काय?
त्याला म्हणजे कोबरा म्हणते
हो हो
इथं झाला तो
इंग्लिशमध्ये.
हो
या अंगठ्याले,
दंश झाला त्यांना.
हो.
या अंगठ्याला दोनशे झाला. तर मग हा लोट घेऊन आला, तर काऊन बाबा म्हणते, म्या म्हणलं लाईनबुड्याची कमाल आहे म्हटलं, पण तू घाबरू नको म्हटलं, लाईनबुडा मला मरू देत नाही म्हटलं, चिंता करू नको म्हटलं.
अच्छा. हो. हां हां. असं काय?
तसंच आर्वीला दवाखान्यात पोहोचलो, लगेच आर्वीला ट्रीटमेंट झाली, आर्वीवरून सेवाग्रामला गेलो.
हो हो
पण मी माझ्या मुलाला सांगितलं का बाबू आर्वी पावतरी नाही पोहोचत आणि शे सेवाग्राम पावतरी नसते पोहोचत, हे एक लहानुजी महाराजची आपल्यावर कृपा आहे म्हणून आपण आर्वीपर्यंत आलो, तो पाणी पिऊ देत नाही असा भारी साप होता.
हो हो. बर. हो, कोबरा म्हणजे काही विचारूच नका.
हा, तर हे प्रत्यक्ष लहानुजी महाराजचीच कृपा आहे असं आम्ही समजतो. कारण का लहानुजी महाराज हयातीत असताना एक गंगापुरावर पान लागून बैल खाली पडला होता आणि बाबाजी याच हालच्या ओट्यावर बसले होते, याच हालच्या.
वा. हो. बरं. अच्छा. हो
तर तो बौद्ध पळत पळत आला आणि म्हणायला लागला का बाबा मा बैल पडलाय, मा बैल पडलाय.
हो.
तर बाबाजीने इथंच या धडीवर अशी थाप मारली होती, धूत तिची बहीण लेका म्हणे, जाय म्हणे बैल घेऊन ये म्हणे.
हो.
तसेच आम्ही पोटते पोटते पळत गेलो तर बैल चालत येऊन राहिला होता.
असं का?
तर म्हणून मला अशी पूर्ण खात्री होती का बाबाजी आपल्याला काहीच होऊ देत नाही, याचं किती काही वीज भारी असेल तरी बाबाजी उतरवते म्हणून.
हो. म्हणजे तुमच्यातली जी श्रद्धा, भक्ती आणि विश्वास आहे हा जागृत झाला.
हो
बाबाजीने तुम्हाला बुद्धी दिली, धीर दिला की तुला काहीच होणार नाही.
हो हो. नाही, आरवी बहादुरी नांदा ह्यात होता, तू गाडी झोकानं चालव म्हटलं, मला बाबाजी मरू देत नाही, हेच माझ्या तोंडात शब्द होते.
हो. कोणत्या ठिकाणी दंश झाला तुम्हाला?
हे आहे इथं, हे
हो. अच्छा. पहा, कोजागिरी पौर्णिमेच्या दुसऱ्याच दिवशीची गोष्ट.
दुसऱ्याच दिवशी गुरुवारी.
पहा, मला असं वाटत होतं की तुम्ही भजन जे सादर केलं की नाही, तेव्हा असं तर वाटत होतं की भजन मंडळीतलेच आहे बा तुम्ही.
हो. हा.
मी पहिल्यांदाच ऐकलं तुम्हाला.
नाही नाही, हाय भजनात, हाय भजनातलाही मी, असं थोडी आहे.
हो काय?
आता हे पोरं आहे बुवा, यायच्यात काय बसायचं, म्हणून आपण अलग राहतो.
असं असं.
ब बबन शामराव भावदास यायच्यापासून भजन मंडळात होतो मी.
अच्छा अच्छा, बरोबर आहे.
हो
तर पहा, हा सुंदर असा प्रसंग तुम्ही सांगितला, म्हणजे जीवावर जीवावर बेतलेलाच प्रसंग होता. बाबाजींनी त्याच्यातून तुम्हाला अक्षरशः जीवदान दिलं असं समजतो.
हो हो. नाही, आम्हाला दोघाही भावाला जीवदान दिलं. मोठाही भाऊ यानं जिवंत आहे, कुठंच नेलं नाही, दवाखान्यात नाही, कुठंच नाही, अंगाऱ्यानं.
बरोबर. अच्छा. दादा, तुझं नाव सांग.
माझं नाव अनुराग नागेंद्र जामकुटे.
तर तुला जो जॉब लागलेला आहे अलीकडे, त्या जॉब बद्दल बाबाजीची कशी कृपा झाली हे सांग.
हं. तर नेमकंच मी जॉब सर्च करत होतो, त्याच दरम्यान मला मी आर्मीत होतो तेव्हाच मला ऑफर आला आणि ऑफर येता येता दुसऱ्या दिवशी मी इकडे आलो दर्शन घ्यायला.
अच्छा, टाकरखेडला बाबाजीच्या.
हां.
असं काय. आता सध्या कोणता जॉब करतो?
आता कॉन्सेंट्रिक्समध्ये आहे मी पुण्याला.
कुठे? पुण्याला. अच्छा. तर या जॉबच्या बद्दल म्हणजे कृपा कोणाची झाली असं वाटतं तुला?
नेमकीच लहानुजी महाराजचे.
अच्छा, पूर्ण खात्री आहे तुला की मला जॉब बाबाजीमुळेच लागला बा.
हां. हो.
अच्छा. दादा, तुझं नाव सांग.
अ, माझं नाव प्रणीत नागेंद्र जामखुटे आहे.
तू सध्या काय करतोय?
अ, मी सध्या रिलायन्समध्ये काम करतो आहे, इंजिनियर आहे रिलायन्समध्ये, जामनगर गुजरातमध्ये.
कुठे? गुजरातमध्ये.
हां.
तर तुझे अनुभव सांग थोडक्यात काय आले तुला.
आमचे अनुभव म्हणजे आमचा प्रत्येक सण क्षणोक्षणी म्हणजे आम्हाला बाबाजीची कृपा आहे. आमचं आरोग्य असो की सगळं जे आमचं आता कुटुंब चांगलं चालू आहे, त्याच्यात सर्वकडे बा बाबाजीचीच कृपा आहे.
कृपा आहे आणि बाबाजीमुळे सगळं सुरळीत सुरू आहे.
बाबाजीमुळे सगळं सुरळीत आहे आणि सगळं बरोबर चालू आहे.
अच्छा. तर संपूर्ण जामखुटे परिवारांनी, Nanduji Jamkhute काका यांनी यापूर्वी सुद्धा सुंदर सुंदर असे अनुभव सांगितले, ते प्रत्यक्ष बाबाजीच्या दर्शनार्थीच आहे. आणि तुम्ही नागेंद्रजी जामखुटे परिवाराने सुद्धा जे काही थोडक्यात अनुभव सांगितले याकरता मी तुमचा फार फार आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.